मध्ये आम्हाला सांगण्यात येतं की आम्हाला निवडून येण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आम्हाला जी आश्वासनं दिली होती, कोणत्या वार्डात मंगल कार्यालय बांधून देऊ, कोणत्या वार्डात नाल्या सडक बांधून देऊ, कोणत्या वार्डात व्यायामशाळा बांधून देऊ, परंतु एकही प्रभागामध्ये त्यांनी कुठलंही काम केलं नाही. आज आपण आम्ही फिरत असताना शहरात घाणीचं साम्राज्य तयार झालेलं आहे. हे सर्व जर आपल्याला व्यवस्थित करायचं असेल तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं ज्यांना बुलढाणा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष लोकनेते आदरणीय श्री प्रकाश भाऊ पाटील यांचं आगमन झालेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो त्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांची माता भगिनींनो, आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे, या गावचा सुपुत्र या नात्याने आपला विकास आपल्याच हाती आहे. आपल्याला जर खऱ्या अर्थानं आपला विकास करून घ्यावायचा असेल, आपल्या प्रभागाचा विकास करून घ्यावायचा असेल, आपल्या गाव आज संत नगरी म्हणून राज्याच्या कानाकोपऱ्यात चांगल्या पद्धतीचं नवनिर्माण करायचं असेल तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने एक शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मुलाला आदरणीय श्री प्रकाश भाऊ शेगोकर यांना उमेदवारी दिली. त्यांना आपलं आशीर्वाद रूपी मत देऊन शेगाव नगराध्यक्षपदी विराजमान करावं. तद्वतच प्रत्येक प्रभागातून आम्ही तरुण तडफदार ज्यांना आपल्या सर्व समस्यांची जाण आहे असे प्रत्येक प्रभागातील असलेले आमचे कार्यकर्ते यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपण सर्व प्रभागातील आमच्या उमेदवारांना त्यांच्या पंजा निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं विजय करावं अशी आग्रहाची विनंती करतो. थांबतो.